रुग्ण महिलेला गुंगीचे औषध देऊन डॉक्टरकडून अत्याचार. khamgaon येथील डॉक्टर प्रशांत भगत विरुद्ध गुन्हा दाखल. अकोट येथून उपचारासाठी khamgaon येथे आलेल्या एका रुग्ण महिलेला गुंगीचे औषध देऊन डॉक्टरने तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप करीत या संदर्भाची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. यावरून पोलिसांनी डॉक्टर विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अकोट येथील एका 30 वर्षीय महिलेने शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली की ती काल 28 फेब्रुवारी रोजी घाटपुरी रोडवरील डॉक्टर प्रशांत भगत यांच्या होमिओपॅथिक दवाखान्यात उपचार घेण्यासाठी गेली असता डॉक्टर प्रशांत भगत यांनी गुंगीचे औषध देऊन आपल्यावर लैंगिक अत्याचार केला. शुद्धीवर आल्यावर हा प्रकार आपल्या लक्षात आल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी डॉक्टर प्रशांत भगत विरुद्ध कलम 376, 376 क अ भारतीय दंडविधान अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास PSI Shri Khambalkar हे करीत आहेत.